सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या खगोलीय घटना घडवणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत. विवाह प्रसंगी कन्येचा पत्नी म्हणून स्वीकार करणारा जो पती असतो त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. केरळ राज्याला गॉड्स ओन कंट्री किंवा देवभूमी असं म्हटलं जातं. भावभक्तीचे तया आवडे एकच तुळशी पान, भुकेला भक्तीला भगवान. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 45व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्व व्ह्युअर्सना एक नम्र विनंती की आपणापैकी जे व्ह्युअर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम जोडले गेले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आणि व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे नामांचे अर्थ मला समजलेले आहेत आणि मी ते तुम्हाला समजावण्याचा यथाशक्ती प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आत्तापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे हा श्री विष्णू सहस्रनामामधला 45वा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे ऋतुः. आणि ऋतुः या नामाचा जो अर्थ आहे तो कालाच्या अनुषंगानं आहे. मनुष्यबुद्धीने कालाचं म्हणजे वेळेचं, समयाचं, ज्याला आपण टाइम असं म्हणतो, त्याचं जे आकलन केलं जातं, त्याची जी गणना केली जाते, त्या गणनेचे प्रामुख्यानं तीन प्रकार असतात. कालखंड, काल अवयव आणि काल अंश. आणि हे तीन प्रकार याप्रमाणे आहेत. कालखंडामध्ये कल्प, युग, मन्वंतर आणि राजशक अशा संज्ञा येतात. काल अवयवामध्ये संवत्सर, ऋतू, मास, पक्ष आणि अहोरात्र या संज्ञा येतात. काल अंश या संज्ञेमध्ये प्रहर, घटिका, पल, क्षण, लव आणि निमेष या संज्ञा येतात.
त्यापैकी कल्प, युग, मन्वंतर, राजशक या ज्या संज्ञा आहेत त्या प्रचंड मोठ्या काळाच्या अनुषंगानं आलेल्या संज्ञा आहेत आणि त्या तुलनेने लव, निमेष इत्यादी ज्या संज्ञा आहेत त्या तुलनेनं कमी काळ दर्शवतात. यापैकी जी ऋतू नावाची संज्ञा आहे ती मराठी संस्कृतीमधल्या, सनातन भारतीय संस्कृतीमधल्या 6 ऋतूंच्या अनुषंगानं आहे आणि हे 6 ऋतू आहेत वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. काही जणांच्या मते हेमंत आणि शिशिर हे एकच धरले जातात, त्यामुळे ऋतूंची संख्या 5 होते. वसंत ऋतू हा चैत्र आणि वैशाख या 2 महिन्यांमध्ये येतो. ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ आणि आषाढ या 2 महिन्यांमध्ये येतो. वर्षा ऋतू हा श्रावण आणि भाद्रपद या 2 महिन्यांमध्ये येतो. शरद ऋतू हा अश्विन आणि कार्तिक या 2 महिन्यांमध्ये येतो. हेमंत ऋतू हा मार्गशीर्ष आणि पौष या 2 महिन्यांमध्ये येतो आणि शिशिर ऋतू हा माघ आणि फाल्गुन या 2 महिन्यांमध्ये आलेला आपल्याला दिसतो. अशा पद्धतीनं मराठी वर्षामधले जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्यांमध्ये या 6 ऋतूंची विभागणी झालेली आपल्याला दिसते. वसंत ऋतूमध्ये विविध झाडे विविध प्रकारच्या विविध रंगांच्या पानांनी आणि फुलांनी शोभायमान झालेली आपल्याला दिसतात. ग्रीष्म ऋतू हा उष्णतेचा, उन्हाळ्याचा ऋतू असतो. वर्षा ऋतूमध्ये उन्हाने तापलेल्या जमिनीवरती पावसाचे थेंब पडतात. पावसाने ही तप्त झालेली धरणी शांत होते आणि नद्या पाण्यानं भरून जातात. शरद ऋतूमध्ये सृष्टी सौंदर्यानं संपन्न होते. आकाश निरभ्र, साफ, स्वच्छ आणि निळ्या रंगाचं दिसू लागतं. पाणी स्वच्छ होतं, कमळे उमलतात आणि शेतं ही धान्यरूपी धनाने भरून जातात. हेमंत ऋतूमध्ये घरांमध्ये धान्यरूपी धनाची आणि दुधाची पर्याप्त उपलब्धी होते. शिशिर ऋतूमध्ये थंडी असते आणि पानगळ होते, वृक्षांची पाने गळून जातात आणि वृक्ष कोरडे होतात. अशा पद्धतीने निसर्गामध्ये देखील ऋतूंच्या प्रमाणे बदल झालेले आपल्याला दिसतात. भारतीय परंपरेमध्ये महिने आणि ऋतू यांच्याशी संबंधित समीकरणामधून विविध सण आणि व्रते साजरी केली जातात. वसंत ऋतूमध्ये गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, बुद्ध पौर्णिमा आणि वसंत पंचमी इत्यादी व्रते साजरी होतात. ग्रीष्म ऋतूमध्ये वटपौर्णिमा, आषाढी एकादशी अशी व्रते येतात. वर्षा ऋतूमध्ये नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, हरितालिका, गणेश चतुर्थी अशी व्रते केली जातात. शरद ऋतूमध्ये देवीचे शारदीय नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा आणि दीपावली असे सण येतात.
हेमंत ऋतूमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत, दत्त जयंती, मकर संक्रांती अशी व्रते केली जातात. शिशिर ऋतूमध्ये माघी गणेश जयंती, होळी, रंगपंचमी असे सण आणि व्रते साजरी केली जातात. अशा पद्धतीने ऋतू ही जी संज्ञा आहे ती काल अवयव या संज्ञेमध्ये समाविष्ट झालेली आहे आणि ते काळाचं परिमाण आहे. आणि हे परिमाण, ऋतू नावाचं हे परिमाण हेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. आणि या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना या श्लोकाच्या सुरुवातीला ऋतुः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुदर्शनः. या नामाचा एक अर्थ असा आहे की भगवान श्रीहरी विष्णू हे सूर्य या स्वरूपामध्ये नित्य रोज आपल्याला आकाशामध्ये दर्शन देत असतात आणि हे दृश्यमान होणारं, सहजपणे सुलभतेने दृश्यमान होणारं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. सहजपणे दर्शन देणारा सूर्य हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुदर्शनः या नामानं संबोधित केलेलं आहे. सुदर्शन हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या चतुर्भुज स्वरूपामध्ये त्यांच्या हातामध्ये शोभून दिसणाऱ्या त्यांच्या अमोघ शस्त्राचं, चक्राचं नाम आहे, जे त्यांना त्यांचे आराध्य असलेल्या भगवान शिवशंकर महादेवांकडून वरदान स्वरूपामध्ये प्राप्त झालेलं होतं. ही कथा आपण याआधी अनेकदा पाहिलेली आहे. अशा दुसऱ्या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुदर्शनः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि सुदर्शन या नामाचा असा देखील अर्थ होतो की भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी यांचं दर्शन, यांचं स्मरण हे त्यांच्या भक्तांकरता अत्यंत मंगलप्रदायक असतं, शुभ असतं. अशा अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुदर्शनः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कालः. कालः कलयताम अस्मि असं भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ अशा तीनही स्वरूपांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूच विद्यमान असतात आणि या तीनही काळांचे निर्माते आणि जनक देखील तेच आहेत. या तीनही काळांचे ज्ञाते, जाणकार देखील तेच आहेत. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना कालहा या नामानं संबोधित केलं जातं. आणि कालहा या नामाचा अर्थ असा देखील होतो की प्रलयकाली भगवान शिवशंकर हे अत्यंत संहारक स्वरूप धारण करून या संपूर्ण जगाचा ग्रास बनवतात, गिळून टाकतात, नष्ट करतात आणि संपूर्ण विश्वाचा अशा पद्धतीने काय ठरणारे म्हणजे मृत्यू ठरणारे जे प्रलयकाली शिवशंकर आहेत ते भगवान श्रीहरी विष्णूंचं संहारकारक स्वरूप आहे. त्यामुळे या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं कालहा या नामानं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे परमेष्ठी आणि या नामाचे प्रामुख्यानं चार अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. परमेष्ठी या नामाचा पहिला अर्थ आहे विश्वाचे निर्माता ब्रह्मदेव, विश्वाचे पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णू आणि विश्वाचे संहारकर्ता शिवशंकर महादेव हे तिघेही एकाच शक्तीची तीन स्वरूप आहेत आणि ते सर्वोच्च अशा परमेश्वरपदी विराजमान आहेत. सर्वोच्चपदी म्हणजे परमस्थानी विराजमान असलेले म्हणजे परमेष्ठी अशा अर्थाच्या अनुषंगानं ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांना देखील अनुक्रमे परमेष्ठी या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. परमेष्ठी या नामाचा दुसरा अर्थ आहे पक्षीराज गरुड, जे भगवान श्रीहरी विष्णूंचं वाहन आहे आणि हे देखील भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे, त्याला देखील परमेष्ठी असंच म्हटलं जातं. परमेष्ठी या नामाचा तिसरा अर्थ आहे अग्निदेवता. परमेष्ठी या नामाचा चौथा अर्थ आहे मोक्षाप्रत नेण्याचे सामर्थ्य असलेले जे अधिकारी आध्यात्मिक गुरु असतात त्यांना देखील परमेष्ठी या नामानं संबोधित केलं जातं. विशेषतः गुरुराज दत्तात्रेय आणि त्यांच्या परंपरेमधले मुख्य गुरु म्हणजेच प्रथम दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी, द्वितीय दत्तावतार नृसिंह सरस्वती स्वामी, तृतीय दत्तावतार श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज आणि सद्गुरू दत्तात्रेयांचं चौथं स्वरूप मानले जाणारे माणिक प्रभू अशा श्रेष्ठ गुरूंना देखील, अशा अधिकारी गुरूंना देखील परमेष्ठी या नामानं संबोधित केलं जातं. आणि गुरु परंपरेमधल्या या श्रेष्ठ विभूती भगवान श्रीहरी विष्णूंचंच स्वरूप मानल्या गेले आहे. या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं परमेष्ठी या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे परिग्रह आणि परिग्रह या नामाचे प्रामुख्यानं 11 अर्थ आपण इथं क्रमानं विचारात घेणार आहोत. परिग्रह या नामाचा पहिला अर्थ आहे ग्रहण करणे, स्वीकार करणे, अंगीकार करणे. भावभक्तीचे तया आवडे एकच तुळशी पान, भुकेला भक्तीला भगवान. शुद्ध भक्तिभावानं, आर्ततेनं आणि अनन्य भावानं एखादा भक्त जी काही गोष्ट भगवंताला प्रदान करत असतो त्या गोष्टीचा भगवंत तितक्याच चांगल्या भावनेनं स्वीकार करत असतात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी असं सांगितलेलं आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. जेव्हा पत्र म्हणजे पान, पुष्प म्हणजे फूल, फलम म्हणजे फळ आणि तोय म्हणजे पाणी. अशा कुठल्याही वस्तूचं अर्पण जेव्हा एखादा भक्त मला करतो, शुद्ध भावनेनं भक्तिभावानं करतो, तेव्हा त्या वस्तूच्या माध्यमातून त्या भक्ताच्या भक्तीचा मी स्वीकार करत असतो, ती ग्रहण करत असतो, ती अंगीकारत असतो, असं भगवान श्रीकृष्ण इथं सांगत आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भक्ताची भक्ती ग्रहण करणारे, तिचा स्वीकार करणारे, तिचा अंगीकार करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार आहेत त्यांना इथं परिग्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. परिग्रहा या नामाचा दुसरा अर्थ आहे शत्रूला घेरणे म्हणजे चक्रव्यूह विद्या. कुरुक्षेत्रावरती कौरव आणि पांडव यांच्यामध्ये जे भयानक युद्ध झालेलं होतं त्या युद्धामध्ये असे अनेक प्रकारचे चक्रव्यूह रचले गेले होते. त्याचं वर्णन आपल्याला महाभारतामध्ये वाचावयास मिळतं. अशा पद्धतीने जे विविध चक्रव्यूह आहेत, ती जी विद्या आहे ती विद्याच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानली जाते. आणि अशा दुसऱ्या अर्थाच्या अनुषंगानं चक्रव्यूह विद्या या स्वरूपामध्ये असलेले भगवान श्रीहरी विष्णू अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं परिग्रह या नावानं संबोधित केलेलं आहे. परिग्रह या नामाचा तिसरा अर्थ आहे परिधान करणे. भगवान श्रीहरी विष्णू विश्वाचे पालन करता या स्वरूपामध्ये पीतांबर परिधान करतात. विश्वाचे संहार करता शिवशंकर महादेव या स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णू गजचर्म किंवा व्याघ्रचर्म धारण करतात. अशा पद्धतीने आपली खूण ठरणारी विविध प्रकारची वस्त्रे आणि अलंकार जे परिधान करतात त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. परिग्रह या नामाचा चौथा अर्थ आहे श्रीदेवी आणि भूदेवी या आपल्या दोन पत्नींना किंवा लक्ष्मी आणि पद्मावती या आपल्या दोन पत्नींना आपल्या वक्षस्थळी धारण करणारे जे व्यंकटेश किंवा व्यंकटेश स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना देखील इथं श्रीदेवी आणि भूदेवी यांना धारण करणारे या अर्थाच्या अनुषंगानं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. परिग्रह या नामाचा पाचवा अर्थ आहे विद्या प्राप्त करणे, विद्या शिकणे. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांनी वसिष्ठ ऋषींकडून विद्या अर्जित केली होती. त्याचप्रमाणे नंतरच्या कालखंडामध्ये विश्वामित्र ऋषींकडून देखील आणि त्यानंतर अगस्त्य ऋषींकडून देखील त्यांना अनेक प्रकारच्या विद्या प्राप्त झालेल्या होत्या. लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सर्वज्ञ असून देखील सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये राहून विद्या अर्जित केली होती. अशा पद्धतीने विद्या अर्जित करणारे जे भगवान श्रीहरी विष्णूंचे श्रीराम आणि श्रीकृष्ण अवतार आहेत, किंबहुना परशुराम अवतार देखील ज्यांनी भगवान शिवशंकर महादेवांकडून विद्या अर्जित केली होती, त्या अवतारांना इथं विद्या अर्जित करणारे, विद्या ग्रहण करणारे या अर्थाच्या अनुषंगानं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. परिग्रह या नामाचा सहावा अर्थ आहे धन अर्जित करणे.
चांगल्या मार्गाने धन अर्जित करणारी कुठलीही व्यक्ती ही भगवान श्रीहरी विष्णूंचंच स्वरूप मानली जाते. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. परिग्रह या नामाचा सातवा अर्थ आहे विवाह प्रसंगी कन्येचा पत्नी म्हणून स्वीकार करणारा जो पती असतो त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. आणि या सातव्या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. भक्तांचं संरक्षण करणे आणि त्यांच्यावरती सत्कृपा करणे, त्यांच्यावरती अनुग्रह करणे हे कार्य करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. हा झाला परिग्रह या नामाचा आठवा अर्थ. परिग्रह या नामाचा नववा अर्थ आहे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या खगोलीय घटना घडवणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. परिग्रह या नामाचा दहावा अर्थ आहे प्रतिज्ञा करणारे भगवान श्रीहरी विष्णू. भक्तांच्या रक्षणाची, त्यांच्यावरती अनुग्रह करण्याची प्रतिज्ञा जणू काही भगवान श्रीहरी विष्णूंनी केलेली आहे, त्यासाठी ते कटिबद्ध आहेत. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंचं जे भीष्म पितामह स्वरूप आहे, ज्यांनी देवव्रत असताना अत्यंत भीषण अशी अविवाहित राहण्याची, जन्मभर अविवाहित राहण्याची आणि हस्तिनापूरचा सेवक म्हणून जीवन व्यतीत करण्याची भीषण प्रतिज्ञा केली होती, त्या भीष्म पितामहांना भगवान श्रीहरी विष्णूंचं तत्वतः एक स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं परिग्रह या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. आणि परिग्रह या नामाचा 11वा अर्थ आहे आपल्या सेनेच्या मागच्या भागामध्ये स्थित राहून संपूर्ण सेनेचं संचलन करणारे आणि संपूर्ण सेनेचं मनोधैर्य वाढवणारे जे प्रभू श्रीराम आणि जे भगवान श्रीकृष्ण होते त्यांना इथं, जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार होते त्यांना इथं परिग्रह या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे उग्रहा. आणि उग्रहा या नामाचे प्रामुख्यानं 5 अर्थ आपण इथं क्रमानं विचारात घेणार आहोत. उग्रहा या नामाचा पहिला अर्थ आहे प्रलयकाली संपूर्ण विश्वामध्ये संहार करणारे जे भगवान शिवशंकर आहेत, त्यांचं जे रौद्र रूप आहे, संहारकारी रौद्र रूप आहे, त्याला इथं उग्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. उग्रहा या नामाचा दुसरा अर्थ आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंच्या नृसिंह अवताराच्या अनुषंगानं आहे. आपला प्रिय भक्त प्रल्हाद याचं संरक्षण करण्याकरता आणि त्याचा अत्याचारी पिता असुरराज हिरण्यकशिपू याचा वध करण्याकरता भगवान श्रीहरी विष्णूंनी जे भयंकर रूप धारण केलं होतं, ज्यामध्ये त्यांचं अर्धस्वरूप हे सिंहाचं होतं आणि अर्धस्वरूप हे मनुष्याचं होतं, त्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या भयंकर अशा नृसिंह स्वरूपाला इथं उग्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम्. हा भगवान श्री नृसिंहांचा अत्यंत सुप्रसिद्ध असा श्लोक आहे आणि या श्लोकामध्ये देखील भगवान श्री विष्णूंना उग्रहा या नामानं संबोधित केलेलं आपल्याला दिसतं. उग्रहा या नामाचा तिसरा अर्थ आहे, पुरातन काळामध्ये जी चातुर्वर्ण्य व्यवस्था होती त्या व्यवस्थेमध्ये क्षत्रिय पिता आणि शूद्र माता यांचा जो पुत्र होत असे त्याला उग्रहा अशा नामानं संबोधित केलं जात असे. अर्थात ही जी व्यवस्था होती ही पुरातन काळापुरतीच मर्यादित होती. आजच्या काळाच्या अनुषंगानं या व्यवस्थेचा आणि त्यामुळे या संज्ञेचा कुठलाही संदर्भ नाही, त्याला कुठलाही अर्थ नाही. परंतु पुरातन काळाच्या अनुषंगानं या तिसऱ्या अर्थानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं उग्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. उग्रहा या नामाचा चौथा अर्थ आहे तो काव्याच्या 9 रसांपैकी एक रस असलेल्या रौद्र रसाच्या अनुषंगानं आहे. शृंगार वीर करुणाद्भुत हास्य भयानकाः बीभत्सरौद्रौ शांतश्च काव्ये नवरसा मताः. असं एक अत्यंत सुप्रसिद्ध सुभाषित आहे ज्यामध्ये काव्यामध्ये असलेल्या 9 रसांचं नाम आलेलं आहे, त्यांचा नामोल्लेख आलेला आहे. आणि या 9 रसांपैकी एक असलेला जो रौद्र रस आहे त्या रौद्र रसाला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. आणि या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं उग्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि उग्रहा या नामाचा पाचवा आणि अत्यंत रोचक अर्थ आहे तो आपल्या भारत देशामधल्या केरळ नावाच्या राज्याच्या अनुषंगानं आहे. केरळ राज्याला गॉड्स ओन कंट्री किंवा देवभूमी असं म्हटलं जातं आणि केरळ राज्य हे निसर्ग सौंदर्यानं नटलेलं राज्य आहे. त्याचप्रमाणे पद्मनाभ स्वरूपामध्ये असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंचं ते निवासस्थान आहे, त्यांचं मंदिर तिथं आहे. आपल्या सनातन धर्माचे प्रणेते आद्य शंकराचार्य यांचा जन्म देखील केरळमध्येच झालेला होता. असं अत्यंत दिव्य भूमी असलेलं जे केरळ राज्य आहे त्याला देखील उग्रहा या नामानं संबोधलं जातं आणि केरळ राज्य हेच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा पाचव्या अर्थाच्या अनुषंगानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं उग्रहा या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे संवत्सरहा. संवत्सरहा या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे संवत्सर म्हणजे वर्ष, जे कालाचं एक परिमाण आहे. दुसरा अर्थ आहे की शिवशंकर महादेव. संवत्सर हे भगवान शिवशंकर महादेवांचं एक विशेषण आहे. आणि संवत्सरहा या नामाचा तिसरा अर्थ आहे आपल्या भक्तांमध्ये आत्मा या स्वरूपामध्ये विराजमान असलेले, आपल्या भक्तांचा अत्यंत प्रेमानं अंगीकार करणारे, स्वीकार करणारे आणि त्यांच्यावरती अनुग्रह करणारे आणि सर्व भूतांचे अंतरात्मा असलेले जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं संवत्सरहा या नामानं संबोधित केलेलं आहे. हा झाला संवत्सरहा या नामाचा तिसरा अर्थ.
या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे दक्षः आणि दक्षः या नामाचे प्रामुख्यानं 8 अर्थ आपण इथं क्रमानं विचारात घेणार आहोत आणि ते अर्थ याप्रमाणे आहेत. दक्षः या नामाचा पहिला अर्थ आहे शीघ्रता, उत्कृष्टता आणि निस्पृहता या तीनही गुणांसहित कुठलंही कार्य करणारे जे भगवान श्रीहरी विष्णूंचे मनुष्य अवतार आहेत, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण यांना इथं कार्यकुशल अशा अर्थाच्या अनुषंगानं दक्षः या नामानं संबोधित केलेलं आहे. दक्षः या नामाचा दुसरा अर्थ आहे दक्ष प्रजापतीने आयुष्यभर शिवशंकर महादेवांचा तिरस्कार केलेला होता. या तिरस्कारापोटीच, शिवशंकर महादेवांवरती असलेल्या रागापोटीच त्यानं आपल्या एका यज्ञामध्ये त्यांना आणि आपली कन्या सती हिला देखील आमंत्रण दिलेलं नव्हतं. आमंत्रण नसताना अशा यज्ञामध्ये आपण जाऊ नये असं शिवशंकर महादेवांनी सतीला सांगून देखील सतीनं ते ऐकलं नाही आणि ती दक्ष प्रजापतींच्या या यज्ञामध्ये उपस्थित राहिली. तिचा अपमान झाला आणि तिच्या पतीचा देखील अपमान झाला. हे सहन न होऊन सती मातेनं आत्मदहन केलं आणि त्यानंतर शिवशंकर महादेव प्रचंड संतापले आणि त्यांनी दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस केला. त्यासाठी त्यांनी काळभैरव, वीरभद्र यांना पाचारण केलं. दक्ष प्रजापतीचा वीरभद्रानं संहार केला आणि त्याचं शिर धडावेगळं केलं. शिवशंकर महादेवांनी अत्यंत शोकमग्न होऊन सती मातेचं धगधगतं अग्निप्रविष्ट शव आपल्या हातामध्ये धारण केलं आणि ते संपूर्ण ब्रह्मांडामध्ये विचरण करू लागले. आणि हे सहन न होऊन भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्या हातामध्ये असलेल्या सुदर्शन चक्रानं सती मातेच्या त्या देहाचे अनेक तुकडे केले आणि ते तुकडे या पृथ्वीवरती जिथे जिथे पडले तिथे तिथे शक्तिमातेचं आदिशक्तीचं शक्तिपीठ उभं राहिलं. अशा पद्धतीने पृथ्वीवरती आदिशक्तीची अनेक स्थानं शक्तिपीठ स्वरूपामध्ये निर्माण झाली. अशा पद्धतीने पृथ्वीतलावरती शक्तिपीठांची निर्मिती होण्यामध्ये दक्ष प्रजापतीचा हातभार लागलेला आहे. या अर्थाच्या अनुषंगानं दक्ष प्रजापतीला इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलेलं आहे आणि अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं दक्षः या नामानं संबोधित केलेलं आहे. दक्षः या नामाचा तिसरा अर्थ आहे कोंबडा. कोंबडा नावाचा पक्षी जो रोज पहाटे बांग देतो, जणू काही आपल्याला झोपेतून जागं करण्याकरताच तो बांग देत असतो. त्या कोंबड्याला देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं इथं दक्षः या नामानं संबोधित केलेलं आहे. दक्षः या नामाचा चौथा अर्थ आहे अग्निदेवता आणि दक्षः या नामाचा पाचवा अर्थ आहे नंदी, जे भगवान शिवशंकर महादेवांचं वाहन आहे. ते देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानलं गेलेलं आहे आणि ते धर्माचं एक प्रतीक आहे.
दक्षः या नामाचा सहावा अर्थ आहे 16,000 स्त्रियांचा पत्नी म्हणून स्वीकार करणारे भगवान श्रीकृष्ण, जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत. दक्षः या नामाचा सातवा अर्थ आहे आपल्या भक्तांच्या संरक्षणाकरता नेहमीच जागरूक असणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध अवतार आहेत, त्यांना इथं भक्तवत्सल आणि भक्त संरक्षक अशा अर्थाच्या अनुषंगानं दक्षः या नामानं संबोधित केलेलं आहे. आणि दक्षः या नामाचा आठवा अर्थ आहे मानसिक शक्तीने संपन्न असलेले भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार. अशा 8 अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं दक्षः या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विश्रामः. आणि विश्रामः या नामाचा अर्थ असा आहे की मृत्यू पश्चात कुठल्याही जीवात्म्याचं विश्रांतीचं स्थान असलेले परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विश्वदक्षिणः. विश्वदक्षिणः हे या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं शेवटचं नाम आहे आणि या नामाचे प्रामुख्यानं दोन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे आपल्या कार्यांमध्ये, अवतार कार्यांमध्ये कुशल असलेले भगवान श्रीहरी विष्णू, विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू. हा झाला विश्वदक्षिणः या नामाचा पहिला अर्थ. आणि विश्वदक्षिणः या नामाचा दुसरा अर्थ आहे तो एकनिष्ठा या गुणाच्या अनुषंगानं आहे. आपल्या स्वामींप्रती, आपल्या पत्नीप्रती, आपल्या गुरुप्रती, आपल्या विचाराप्रती, आपल्या देशाप्रती, आपल्या आराध्य दैवताप्रती आणि आपल्या धर्माप्रती असलेली एकनिष्ठा हा जो मोठा सद्गुण आहे तो सद्गुणच भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप मानला गेलेला आहे. आणि या एकनिष्ठा या सद्गुणाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं विश्वदक्षिणः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.